अ, जे आदिवासी भावांनो, आज आपल्या निफाड तालुक्यामध्ये शबरीमाता आणि एकलव्याच्या आशीर्वादाने आपण आज शबरी माता आँनलाईन सव्हिर्सेस गेल्या दोन तीन वर्षापासून आदिवासी समाजाचे काम करत आहोत. तर आज आपण लवकर म्हणजे आपलं सेतू कार्यालयाची परवानगी भेटत आहे, तर अतिशय आनंद होतो आहे का ज्या आपले आदिवासी बांधव आहेत त्यांना रेशन कार्ड, जातीचे दाखले, मतदान कार्ड अशा विविध शासनाच्या जे काही दाखले लागत आहे त्यासाठी आता तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला जाईल. निफाड तालुका, सिन्नर तालुक्यातील सर्व आदिवासी समाजाने या सेतूला संपर्क करायचा आहे व आपल्या ज्या काही समस्या असतील रेशन कार्डच्या, जाती दाखल्या संदर्भात, ऑनलाईन रेशन कार्ड काय काढण्यासाठी सगळे आपण त्या तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे. हा जास्तीत जास्त व्हिडिओ नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका आणि निफाड तालुक्यातील लोकांपर्यंत पोहोचावा. जय आदिवासी भावांनो, जय एकलव्य, जय शबरी माता.